बदलापूर शहरात असलेली जीवनदायी उल्हास नदी औद्योगिक व नागरी प्रदूषण याला तोंड देत आहे. प्रशासन या नदीच्या प्रदूषणाकडे दुर्लक्ष करत आहे. मध्यंतरी जलपर्णी काढण्याच्या नावाखाली सगुणा संस्थेच्या मदतीनं कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले आणि नदीत सफर करून जलपर्णी दूर केली अशी जाहिरातबाजी करण्यात आली. पण आज उल्हास नदी संपूर्णपणे जलपर्णीने भरली असून नदी मृत होण्याच्या मार्गावर आहे. हे कमी की काय म्हणून आता नवीन प्रकार समोर आलाय. पण आता तुम्ही जे चित्र पाहणार आहात ते चित्र पाहून तुम्हालाही राग अनावर होईल. दिसत असलेल्या व्हिडिओमध्ये काही चिकन विक्रेते हे ड्रममध्ये असलेला कचरा थेट उल्हास नदी लगत असलेल्या नाल्यामध्ये टाकतायत. लाल रंगाचा टेम्पो घेऊन आलेले हे पाचही जण बदलापूर पश्चिम येथे चिकन आणि मटणाची विक्री करतात. हीच विक्री करत असताना कोंबडीचे उरलेले टाकाऊ अवयव हे निळ्या रंगाच्या भल्या मोठ्या ड्रममध्ये जमा करून ठेवतात. असे अनेक ड्रम दिवसातून जमा होतात. आता यांना प्रश्न पडतो, हे टाकाऊ अवयव नेमके टाकायचे तरी कुठे? आणि त्यांना उल्हास नदी आठवते. हे पाचही चिकन विक्रेते उल्हास नदी लगत येतात आणि भरलेले ड्रम या नाल्यांमध्ये टाकतात. त्यात हा नाला लगेच उल्हास नदीला मिळतो. पवित्र मानली जाणाऱ्या या उल्हास नदीत आपण दरवर्षी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं विसर्जन करतो. एवढंच नाही तर काही दिवसांपूर्वी गंगा येथील महाआरती करून उल्हास नदी पवित्र करण्यात आली होती. आताही महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक हवन या ठिकाणी पार पडले. पण आता हीच पवित्र मानली जाणारी उल्हास नदी बदलापूर शहरात राहणाऱ्या अशा काही नागरिकांमुळे अपवित्र होत चालली आहे. यावर राजकीय नेते किंवा लोकप्रतिनिधीही काहीही लक्ष देत नाही. त्यामुळे आता नगर परिषद प्रशासनानं तरी या चिकन आणि मटण विक्रेत्यांवर कारवाई करणं गरजेचं झालं आहे. चिकन विक्रेत्यांच्या अशा वागण्यावर तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करून नक्की कळवा. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.